नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश धनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे खड्डे भरणीची पाहणी करणारा राज्याचा पहिला मुख्यमंत्री. मुंबई नाशिक महामार्ग हा या राज्यातील अतिशय महत्त्वाचा महामार्ग आहे, जुना महामार्ग आहे. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक होत असते. मात्र अलीकडच्या काळामध्ये चार पदरी होऊनसुद्धा या रस्त्यावर वाहतूक कोंडी प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे. गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं या संदर्भामध्ये विविध ठिकाणी विषय उचलला जातोय. स्थानिक नागरिक आपापल्या पद्धतीनं या संदर्भामध्ये न्याय मागण्याचा प्रयत्न करतायत, अर्ज निवेदनं देत आहेत. त्याचबरोबर जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा विधानसभेमध्ये वेगवेगळ्या अधिवेशनांमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. या अलीकडच्या म्हणजे पावसाळा सुरू झाल्यानंतरचा जर आपण विचार बघितला तर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे आणि ही वाहतूक कोंडी इतकी त्रासदायक आणि हैराण करणारी आहे की सामान्य माणसाला प्रश्न पडेल, किंबहुना सामान्य माणसाचं अनेक पद्धतीचं नुकसान या माध्यमातून झालेलं आहे. शिवाय अनेक ठिकाणी अपघात झाल्यामुळे काहींचे बळीसुद्धा गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये हा महामार्ग खरं म्हणजे हा महामार्ग बी ओ टी तत्वावर झालेला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये टोल वसुली करण्यात येते. पडघा या ठिकाणी एक टोल आहे, त्याच्यानंतर इगतपुरी या ठिकाणी सुद्धा टोल आहे. त्याच्यामुळे या दोन्ही टोलची वसुली मात्र मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि रस्त्याची दुर्दशा मात्र इतकी भयानक झालेली आहे की वाहन चालक जे आहेत त्यांचं आत्ता असं अशा पद्धतीचं मत पडलेलं आहे की आम्ही नेमका खड्ड्यांचा टोल भरतोय की रस्त्याचा टोल भरतोय. अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनावर धारेवर धरण्याचं काम अनेक नागरिकांनी त्याचबरोबर विरोधी पक्षांनी सुद्धा केला होता. या परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये जे काही मुद्दे उपस्थित झाले त्यावेळी त्यावेळी उत्तर देताना वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रीटमेंट या रस्त्यावर करण्यात येतील आणि तातडीनं खड्डे भरण्यात येतील अशा पद्धतीचं जाहीरपणे विधानसभेमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता आणि त्या दृष्टिकोनातून लवकर कारवाई होईल असे अपेक्षित होतं, मात्र कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर मात्र शासनाला तातडीनं या संदर्भामध्ये आदेश देऊन एकनाथ शिंदे यांनी या रस्त्याची डागडुजी ताबडतोब करा, वाहतूक कोंडी थांबली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करा आणि या संदर्भामध्ये काय उपाययोजना करतील यासाठी आपण प्रत्यक्ष या महामार्गाला भेट द्यावी अशा पद्धतीचे आदेश क्लास वन अधिकारी, मग जिल्हा स्तराचे अधिकारी असतील किंवा मंत्रालयीन लेवलचे अधिकारी असतील यांना आदेश दिले होते. त्या पद्धतीनं विविध उपाययोजना सुरू झाल्या. मात्र आज एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी याच्यासाठी घ्यायचा आहे की रस्त्यावरचे खड्डे भरण्याच्या संदर्भामध्ये मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदेश देतात, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिल्यांदाच रस्त्याचे खड्डे कशा पद्धतीनं भरले जातात याची पाहणी करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचं लोकांनी बघितलेलं आहे आणि त्यांचा हा जो एक पैलू आहे हा लोकांना अतिशय आवडल्याचं बऱ्याच लोकांनी आणि अनेक लोकांनी राजकीय तज्ज्ञांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलं. अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमा माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या या कार्याचं कौतुकसुद्धा होत आहे, कारण आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री या राज्यानं बघितलेले आहेत, परंतु खड्डे भरणीचं काम प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी बघण्याचं काम कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, ते एकनाथ शिंदे यांनी स्वतः केलेलं आहे. अगदी ठाण्यापासून तर आजपर्यंत आजचा जर विषय घेतला तर त्यांनी शहापूर तालुक्यातील वाशिंद वगैरे या भागामध्ये सुद्धा प्रत्यक्ष त्यांनी या महामार्गाची पाहणी केली, खड्डे कशा पद्धतीनं भरले जातील यावर चर्चा केली, कोणत्या कोणत्या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे या संदर्भामध्ये चर्चा केली. सोबत अनेक संबंधित अधिकारी वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यासोबत होता. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा ज्या काही त्यांच्या समस्या होत्या, वाहतूक कोंडीने कशा पद्धतीने आम्हाला त्रास होतो आणि हे रस्ते आहे की खड्डे या संदर्भामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत आणि मुंबई नाशिक महामार्गाची जी यंत्रणा आहे ती कशा पद्धतीनं थूक लावण्याचं काम करते, किंबहुना अनेक अर्ज निवेदनं देऊन सुद्धा काम संत गतीनं सुरू होतोय. अनेक ठिकाणी मागणी करून सुद्धा त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये खड्डे भरल्याचं काम केलं जात नाही, असे अनेक विषय त्यांच्यासमोर आणले. मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री जरी ठाणे जिल्ह्याचे असले तरी आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी कधी रस्त्यावर उतरून अशा पद्धतीचं कामाची पाहणी केल्याचं ऐकवत नाही किंवा प्रत्यक्ष बघितलं सुद्धा नाही. मात्र एकनाथ शिंदे हे ठाणे अशा पद्धतीनं रस्त्यावर उतरावं हे खरं म्हणजे कुणाला अपेक्षित नव्हतं, परंतु ती कमाया एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. लोकांचा कोणताही प्रश्न असेल तर थेट लोकांपर्यंत जाण्याचं काम हे अतिशय लोकांना भावतं आणि तशा पद्धतीने एकनाथ शिंदेंनी अनेक वेळा आपण बघितलं असेल की ते वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्यामध्ये सामील होण्याचं काम करतात. एक रिक्षावाला मुख्यमंत्री झालेले आहे अशाही पद्धतीनं जाहीर वक्तव्य करताना सुद्धा त्यांना कोणत्याही पद्धतीची लाज वाटत नाही आणि लोकांमध्ये मिसळून मी काम करतो अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य सातत्यानं असतं. मुख्यमंत्री झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर जी काही पक्षामध्ये फूट पडली त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर विविध प्रकारची टीका होते, मात्र आज त्यांनी मन जिंकण्याचं काम या माध्यमातून केलं आहे. हे अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी अगदी केवळ शिवसेनेच्या नव्हे तर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा व्यक्त करून दाखवलं की एकनाथ शिंदे यांनी भले शिवसेना सोडून किंवा शिवसेना फोडण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु लोकांमध्ये सामील होण्याचे त्यांची जी किमया आहे, त्यांची जी हातोटी आहे ती लोकांना पसंत पडल्याचं दिसतं आणि याच माध्यमातून त्यांनी मुंबई नाशिक महामार्ग जो आहे तो महामार्ग अधिक चांगल्या पद्धतीने व्हावा या दृष्टिकोनातून स्वतः ते रस्त्यावर उतरले आहेत. याचा कोणता परिणाम त्यांच्या राजकीय जीवनावर होईल यापेक्षा एक मुख्यमंत्री जर अशा पद्धतीनं रस्त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांची पाहणी करत असेल किंवा रस्त्याच्या खड्ड्यांची कशा पद्धतीने दुरुस्ती होत आहे ही जर स्वतः प्रत्यक्ष पाहणी करत असेल तर त्याचा एक अशा पद्धतीचा फायदा होऊ शकतो की अधिकाऱ्यांच्यावर एक वचक त्या माध्यमातून निर्माण होईल आणि जे काही खड्डे भरण्याचे काम होत आहे तर प्रत्यक्ष स्वतः मुख्यमंत्री जर रस्त्यावर उतरले आहेत त्याच्यामुळं चांगलं काम झालं पाहिजे या दृष्टिकोनातून अधिकारी वर्गसुद्धा तितकाच सक्रिय होईल अशी भूमिका सामान्य कार्यकर्त्यांना वाटते. आणि त्याच्यामुळे आगामी काळामध्ये, कारण आजसुद्धा आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाली होती आणि याचा फटका सामान्य माणसाला बसतोय आणि त्या सामान्य माणसानं अशा पद्धतीनं मुख्यमंत्री रस्त्याच्या खड्डे भरणीसाठी जर उतरत असेल तर ती एक अतिशय चांगली सकारात्मक गोष्ट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा रस्ता जर अधिक चांगल्या पद्धतीने झाला, वाहतूक कोंडी थांबली तर त्याचा दुवा नक्कीच मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे मिळ यांना मिळेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही.